तुमच्या पायांवर असलेल्या त्या खडबडीत कडक जागा का आहेत याचा कधी विचार केला आहे का? चला Callosities बद्दल जाणून घेऊया. कॅलसिटीज किंवा कॅलस ही त्वचेचे जाड आणि कडक भाग असतात. ते बहुतेक वेळा सतत घर्षण किंवा दाबामुळे होतात, जसे की घट्ट बूट किंवा बराच वेळ उभे राहणे. कॉर्न लहान असतात आणि वेदनादायक असू शकतात, तर कॅलस मोठे असतात आणि बऱ्याचदा वेदनादायक नसतात, पण खडबडीत वाटतात. चार मुख्य प्रकार आहेत: hard corn, soft corn, seed corn आणि कॅलस. हार्ड कॉर्न कडक असतात आणि बोटांच्या वर किंवा बाजूला आढळतात. सॉफ्ट कॉर्न पांढरे, रबरी आणि बोटांच्या मध्ये लपलेले असतात. सीड कॉर्न लहान आणि नाजूक असतात, सहसा तव्यावर असतात. कॅलस मोठ्या भागाला व्यापतात, बहुतेकदा टाच किंवा तव्यावर. जोखमीच्या घटकामध्ये घट्ट बूट, पायांचे विकृती आणि घर्षण निर्माण करणाऱ्या क्रियाकलापांचा समावेश होतो. तुमच्या पायांची काळजी घेण्यासाठी योग्य आकाराचे बूट घाला, संरक्षक पॅडिंग वापरा आणि नियमितपणे मॉइश्चराइज करा. तुमचे पाय आनंदी आणि निरोगी ठेवा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.